Audio Jungle.
दादा, एकोणीसशे सत्त्याण्णव साली युती शासन असताना आमच्या पलूस तालुक्यातील पृथ्वीराज बाबा देशमुख व अण्णासाहेब डांगे यांनी तालुक्याची निर्मिती केली. तालुक्याच्या निर्मितीनंतर ह्या पलूस तालुक्याची जी भरभराट आहे, आज दादा पलूसमधली व्यापारी पेठ ही तीन ते चार जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. पण दादा, व्यापारी पेठ होत असताना ह्या पृथ्वीराज बाबांनी एक मोठ्या मनाने या तालुक्याची निर्मिती केली. अण्णासाहेब डांगे ग्रामविकास मंत्री असताना या तालुक्याची निर्मिती झाली. त्यानंतर दादा ह्या तालुक्याची वाटचाल त्या पद्धतीनं जशी पाहिजे अशी पुढे होत गेली नाही. दोन हजार चौदा साली आपल्या प- पक्षात भारतीय जनता पार्टीच्या पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी पक्षप्रवेश केला. त्यावेळी पृथ्वीराज बाबा जिल्हा अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आले. बाबांच्या नेतृत्वाखाली तीन लोकसभा, दोन लोकसभा लढल्या गेल्या, विधानसभा लढली गेली, महापालिका लढली गेली, जिल्हा परिषद लढली गेली. याला आपण भारतीय जनता पार्टी म्हणून यश प्र-, संपादन केलं. त्यानंतर आमच्या पृथ्वीराज बाबांनी आमच्या पलूसवर विशेष असं लक्ष दिलं होतं. दादा, आपल्याकडं कोणताही आमच्याकडे नगरसेवक हाती नसताना ह्या एक दोन ते तीन महिन्यापूर्वी बाबांनी आपल्या मार्फत एक आठ ते नऊ कोटीचा निधी आणून दादा आमच्या कामाची पद्धत अशी होती की आधी रस्ता केलाय आणि मग आम्ही उद्घाटन केलंय, अशी आमच्या इथल्या कामाची पद्धत आहे. दोन हजार बावीस नंतर दादा आम्ही बऱ्यापैकी पृथ्वीराज बाबांनी आणि आमच्या सर्व सहकार्यांनी एक हजार अकराशे घरात मयत भेटी असो, वाढदिवस असो, प्रत्येकाच्या सुखदुःखात मग बाबांनी प्रत्येक सोमवारी इथं जनता दरबार भरवला. त्यामार्फत आम्ही लोकांच्या चार ते पाच हजार लोकांपर्यंत पोहोचलो. आपल्या पक्षामार्फत बऱ्याचशा लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या. पण दादा आता जर बोलायचं झालं तर आज पलूस नगरपरिषद इलेक्शन पुढे आलेले आहे. दोन हजार सोळाला आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढलो. त्यावेळी पलूसमध्ये चार पॅनेल लागली. एक काँग्रेसचं पॅनेल लागलं, एक स्वाभिमानी विकास लागली, एक रा-, भारतीय जनता पार्टीने, एक राष्ट्रवादी काँग्रेस. आम्ही बावीस वर्षाचा तरुण नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिला होता. पण दादा त्यावेळी आम्हाला अठ्ठावीसशे मतं पडली. त्यावेळी पलूसची ल-, मतदारसंख्या होती सोळा हजार. त्यातनं आम्ही त्या नवख्या उमेदवाराला घेऊन भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर लढलो होतो. पण दादा दोन हजार बावीसला केदार उद्योग समूहाचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे, आज आपण म्हणतो दादा की आम्ही ग्रामीणमध्ये मोडतोय. जी रेल्वे बघायसाठी आमच्या गावची लोक वाडीला जात होती त्या रेल्वेचा पूर्ण डबा आणि स्पेअर आज केदार उद्योग समूहामध्ये बनतेत. किर्लोस्कर आणि चितळेनंतर जर पलूस तालुक्यातला मोठा उद्योग कुठला असेल तर आज आमच्या केदार उद्योग समूहाचा आहे. एक हजार लोकांच्या हाताला काम दिलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर आमचे दुसरे उद्योजक संजय भाऊ येसुगडे, ज्यांना सखाराम बापू येसुगडे यांचा राजकीय वारसा मिळालेला आहे, ज्यांनी कामगारांसाठी कामगारांनी चालवलेला महाराष्ट्रातला पहिला लोखंडाचा कारखाना पलूसमध्ये चालवला. त्या कारखान्याचं वैशिष्ट्य असं आहे दादा की त्यातला येणारा नफा हा जेवढा नफा आहे, जेवढा शिपायाला पगार तेवढा मॅनेजरला पगार, अशा पद्धतीनं चालवलेला कारखाना आहे तो. आज आमच्याकडे दादा अशा पद्धतीचे उद्योगपतींनी पक्षप्रवेश केला. दोन हजार बावीस नंतर दादा पलूस शहरातील राजकीय परिस्थिती बदलत गेली.
सर्जेराव अण्णा, संजीवभाऊ त्यांच्या सर्व सहकार्यानं आणि पृथ्वीराज बाबांच्या योगदानामुळं आम्ही प्रत्येक आठवड्याला जनता दरबार भरत गेलो. लोकसंघटन आमच्याकडे वाढत गेलं, लोकांचीही गेली. त्याचाच परिणाम कालच्या दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टीच्या विधानसभेच्या उमेदवाराला आमच्या साडेसात हजार मतं मिळाली. आमच्यात आणि विरोधकाच्यात फक्त सहाशे चौसष्ट मताचं अंतर पडलं. दादा, आमची ती सीट थोडक्यात गेली, नाहीतर पलूसनं आम्हाला पूर्णपणे स्वीकारलेला आहे. आज पलूसच्या घराघरात दादा कमळ रुजलेला आहे. पण दादा, आपल्याकडे राजकीय इच्छाशक्ती आमच्या लोकांची आमच्या पलूसच्या कमी पडत्या. पलूसचा सगळ्यात मोठा जर दादा काय प्रॉब्लेम असेल तर पलूसमधल्या विकासाच्या जागा गेलेल्या आहेत त्या. दादा, आमच्याकडे डीपी प्लॅन आरक्षण पडलेलं आहे. पलूसच्या उत्तर बाजूला आमचं सगळं गायरान आहे, दक्षिण बाजूला आमचे ग्रीन झोन येलो झोन आहे. आणि बऱ्यापैकी दादा ग्री गायरान गेल्यामुळं आमचा येलो झोन आणि ग्रीन झोनवर ज्या शेतकऱ्याची तीन एकर दोन एकर अडीच एकर जमीन आहे त्याची पन्नास गुंठ साठ गुंठ जमिनीवर पलूसच्या शहरापासून सात किलोमीटर सहा किलोमीटर अंतरावरच्या त्याच्यावर प्लेग्राऊंड मशानभूमी असं टाकलेलं आहे. जिथं द्राक्ष शेती आहे, जिथं बोर आहेत, विहिरी आहेत, त्या घर आहे, अशा लोकांचं दादा ह्या सहा महिन्यात सगळं मानसिक संतुलन बिघडलंय. गाव पूर्णपणे असा एका भीतीच्या छायेखाली गेलंय. कोण वाली नसल्यागत दादा इथं झालेला आहे. जर आमच्या स्वतःच्या हक्काच्या दादा जागा असत्या तर आमच्या पलूसवासियांच्या वेळ आली नसती. आज आता मी पलूसच्या जनतेतल्या लोकांना विचारतो, आज पलूसमध्ये चार दिवस झालं पाणी आलंय का? पाणी आलंय का? हा, मग आपण तुम्हाला मागल्या महिन्यात कसला नारळ फोडला? लोकांनी जरा जागरूक व्हा, एकतर्फी प्रेम करायचं बंद करा, जरा लोकांना नवीन संधी द्या, स्वीकारा. काही तुम्ही जे करताय ते आता जरा बऱ्यापैकी जागरूक राहणं गरजेचं आहे. आता पलूसमध्ये दादा आपल्याला कुस्त्याचं मैदान हक्काचं आहे का? आहे का? शंभर वर्षाची कुस्त्याची दादा आमची परंपरा आहे. पण आज कुंडल सारख्या गावाला एक चांगलं मैदान आहे, पण पलूसला कुस्त्याचं मैदान आमचं पाक मोडीत निघालेलं आहे. आपण जिथं बसलोय तिथंच पाठीमागं आमचा सत्तर गट नंबर आहे, तो आमच्या विरोधक विश्वजित कदम साहेबांनी घेतलेला आहे. साहेबांनी दोन हजार चौदा साली तो पलूसच्या विकासासाठी परत करतो म्हणून सांगितलेला होता, पण तो आज रोजी सुद्धा दिलेला नाही. त्या गटासाठी बरीच आंदोलनं झाली, पण दादा त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. आज कॉलनीच्या टेकाला एकवीस बारा म्हणून गट आहे, जी साडेसात एकर जमीन आमची विकासाची आहे. या दोन जागा दा, दादा पलूसच्या अस्मितेचा विषय आहे. आमच्या पलूसला कचरा टाकाय जागा राहिलेली नाही दादा. तर पलूसची भाजी मंडई असो, कुस्ती मैदान असो, यासाठी दादा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ही लोक जी कालची विधानसभा ही का दिलेली आहे लोकांनी, आपल्या विधानसभेची मेजॉरिटी मतदान ज्यादा आम्हाला का दिलं, तर मोदी साहेबांचं काम, मग ते तीनशे सत्तर कलम असो, राम मंदिरचा मुद्दा असो, तीन तलाक असो, मोफत रेशन असो, देवेंद्र भाऊंची लाडकी बहीण योजना असो, वीज बिल माफी असो, या योजनेला प्रभावित होऊन दादा आज पलूसची जनता एका बदलाच्या दिशेला चाललेली आहे. आणि आमची दादा तुमच्याकडे माफक अपेक्षा आहे. आज केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आमचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख हे कायमस्वरूपी आमच्या टचमध्ये आहे. ते अगदी तहसीलदार कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, कलेक्टर ऑफिस असो, आमची बऱ्यापैकी छोट्या मोठ्या लोकांची कामं होते.
पहिल्या रिंगमध्ये फोन घेणार आमचा नेता आहे. आणि आमचं दादा बऱ्यापैकी दवाखान्याचं काम असो, पोलीस स्टेशनचं काम असो, पलूसच्या जनतेला नोकरीची गरज नाही, पलूसच्या जनतेला कर्जाची गरज नाही. आमच्यापासनं पाच किलोमीटरवर दादा कृष्णा नदी वाहत्या, तिथं पुराचा फटका बसतोय. आमच्यापासनं पाच किलोमीटर आंधळी गाव आहे, तिथं दुष्काळाचा फटका ब-, फटका बसतोय. पण आमचं ही व्यापारी गाव आहे दादा. ह्या गावात फरशीचा इतका मोठा उद्योग आहे. तीन ते चार लो-, जिल्ह्याची लोकं आमच्याकडे फरशी खरेदी करायला येतात. बऱ्यापैकी व्यापार पेठेत दादा आपण जिथं बसलोय तिथं एक कोटी रुपये गुंठ्याचा बाजारभाव चालू आहे. पण दादा व्यापारी पेठेत फक्त एका पे-, रस्त्यावर व्यापारी पेठ आहे, उभ्या व्यापार पेठा होत नाहीत. सगळी अतिक्रमणं झालीत, वडं नालं पूर्णपणे अतिक्रमणात गेलेत. विरोधकाला राजकीय ताकद भेटत नाही, एकतर्फी कारभार सगळा चालू आहे. पलूसला आता बरोबर उद्याच्या सत्तावीस नोव्हेंबरला पलूस नगर परिषदेची मुदत संपून नऊ वर्ष पूर्ण होते. पहिली पाच वर्ष काँग्रेसची सत्ता, त्यानंतर चार वर्ष प्रशासनाचा कारभार. प्रशासक दादा आम्हाला नऊ प्रशासक का-, कारभारी आलं, त्यातल्या सहा महिला आल्या, अक्षरशः पिळवणूक झाल्या, भ्रष्टाचार झालाय प्रत्येक गोष्टीत. आम्हाला हक्काची नगर परिषदेची इमारत नाही. मेन पेठेतनं दादा सगळी एकदा तुमचा सर्वे लावा, पलूसच्या जनतेचं काय हाल चाललंय बघा. तीन नंबर, चार नंबर, पाच प्रभाग दादा हे आमचं पलूसचं हार्ट आहे. इथल्या भूमिपुत्राचं काय हाल झालंय बघा, तिथं कोणी लक्ष द्यायला नाही. गडगंज लोक आहे ती दादा. आज आमच्याकडं पूर्णपणे पोट भरलेली लोक आहे ती, ढेकर दिलाय त्यांनी. उपाशी माणूस आम्ही काय पाठवणार नाही. आणि पलूसची जनता आज बदलाच्या दिशेला आहे दादा. आम्ही कमळाच्या चिन्हावर पलूस नगर परिषद लढवणार आहे. सम्राट बाबा तुम्ही लक्ष द्या, पलूसला तुम्ही सर्वे करा, तुमचाही सर्वे करा. आणि पलूस आज कुठल्या मूडमध्ये आहे बघा. आणि जर पलूसला तुम्ही जर कमळ या चिन्हावर आमचा नगराध्यक्ष उभा झाला तर दादा तुम्हाला जिल्ह्यातला पहिला निकाल हा पलूसचा असेल, कमळाच्या नगर परिषदेवर पलूसचा नगराध्यक्ष झालेला. आमचं आरक्षण महिला ओपन पडलेलं आहे. आमच्याकडे पाच ते सात म-, महिलांनी अर्ज केलेला आहे की आम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी पाहिजे म्हणून. दादा आज आपल्याकडे दोनशे ते तीनशे पक्ष प्रवेश करतात, पूर्णपणे ते काँग्रेस आणि अजितदादा गटाकडे आलेत. आता आपण मित्र पक्ष आहे दादा, अजितदादा गट, तरी आम्ही ती का पक्ष प्रवेश घेतोय? कारण त्यांनी आम्हाला मित्र मानलं नाही, त्यांनी आमचे पक्ष प्रवेश घेतले, आम्ही त्यांचे पक्ष प्रवेश घेतले, हे दोन्ही कारण आहे ती. आणि दादा पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज चारशे ते पाचशे लोक प-, प्रवेश करतात. सावंतपूरचे लोकनियुक्त सरपंच आज आमच्याबरोबर प्रवेश करायला लागलेत. पलूसमधली जी हाताच्या पोटावर काम असणारी, हातावर काम असणारी ती लोक आज दोनशे ते अडीचशे आमची वडर समाजाचे आमच्यावर काम करायला तयार आहेत. ज्यांनी कट्टर स्वर्गीय पतंगराव कदमांना कायमस्वरूपी साथ दिली, पण त्यांच्यावर अन्याय झाला, प्रशासनाकडनं अन्याय झाला. तर दादा आपल्याला ह्या सगळ्या लोकांचा बारकाव्यानं विचार करावा लागेल. आणि पलूस नगर परिषद ही आम्ही कमळ चिन्हावर दादा लढवणार आहे. आमच्याकडे अतिशय म्हणजे एक टू झेड अकरा महिला आणि दहा जेंट्स असे सगळे उमेदवार आमच्याकडे आहेत. तरी दादा आम्हाला एक संधी तुम्ही द्या, सगळ्यांनी सर्वे करा, आम्हाला तुम्ही वरनं तुमची किती मदत देताय काय देताय बघा. पण आज शरद भाऊ आल्यानंतर दादा आमचे साडेसात अधिक साडेतीन हजार अकरा हजार मतं झालेत. बावीस हजार सदुसष्ट मतदान आहे आमचं, पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्या आहे. आमचं गाव चाळीस टक्के बाहेरच्या लोकांनी आलंय, पण आमचं गाव मुंबईसारखं प्रत्येकाला व्यापून घेतंय. दादा आमच्या गावात क्राईम रेट फार कमी आहे.
खून झालेला, बलात्कार झालेला, दरोडा झालेला आमच्या गावाला आठवत सुद्धा नाही. अतिशय शांत वृत्तीचं गाव आहे. महिन्याला सम्राट बाबा आमच्या गावात पंचवीस ते तीस कुटुंब कायमस्वरूपी स्थायिक होतात. त्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे बाबा बाबा की प्रत्येकाला आपल्या सामावून घ्यायचं. हॉटेल व्यवसाय असो आणि कुठलाही असो, ज्वेलरी असो, कोणी असो, आमच्या तिथं गुणागोविंदाने व्यवसाय करू शकतं. आम्ही त्याला मोठ्या मनानं स्वीकारतो. तसं दादा आम्हाला आमची एक मनापासून इच्छा आहे, जर पलूस नगर परिषद उद्या भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावर लढवली आम्ही आणि तुम्हाला चांगला रिझल्ट दिला तर दादा तुमच्याकडनं आम्हाला एकच अपेक्षा आहे की आमच्या या लोकांचं जे प्रश्न आहे ते दादा आमचं तीनशे एकर गायरान आहे, पुनर्वसनाची सहा गावं आमच्यात ब-, ब-, बसवली गेली. पुनर्वसनाच्या गावात दादा एक बऱ्यापैकी चाळीस टक्के सुद्धा ती लोकं राहिली नाहीत. साठ टक्के जागा इथल्या लोकांनीच विकत घेतल्या. ती लोकं कुठे गेली? मग आमच्या विकासाची जागेवर तुम्ही पुनर्वसन वसवलं आणि आज ती जागा आमच्या ताब्यात नाही. त्या लोकांचे तिथं बंगले उभा राहिले आणि आमच्या भूमिपुत्र एका घरात दहा दहा माणसं झाली, त्यानं जायचं कोणाकडं, दाद मागायची कोणाकडं? दादा माणसाची मानसिकता वाईट आहे. दादा आमच्या गावात आमच्या गटाकडे भारी सोसायटी नसल, एखादी बँक नसल, त्यामुळे त्यांच्या कर्जाच्या वजामुळे माणूस आमच्यावर ओपन येत नाही. पण आज छुप्या पद्धतीनं दादा सांगतो, माणूस आम्हाला साथ द्यायला तयार आहे. बऱ्यापैकी दादा उद्याचा हा आपला कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्या पुढच्या ह्याच्यात आणि एक आचारसंहितेच्या अगोदर आणि एकदा आम्हाला कार्यक्रम द्या. बऱ्यापैकी लोकांचे मोठे पक्ष प्रवेश आहे ती आम्ही ती करून सगळ्यांना एकत्रित घेऊन दादा युती हा विषय आमच्यासाठी नवीन नाही. पहिला हात आणि त्यांच्या सत्काराला बोलवले, आम्ही पुढे केलता की आपण युती करूया. ज्यावेळी आमची ताकद नव्हती त्यावेळी त्यावेळी दादा त्यांनी सोळाला सांगितलं तुमची एक सीट मिळेल तुम्हाला. ज्यावेळी आमची बावीसला ताकद वाढल्या तुम्ही आम्हाला मान्य करायला पाहिजे की आमचं रेकॉर्ड आहे आता की दहा ते अकरा हजार मताचा आज आम्ही मालक आहे पलूसमध्ये आणि आमच्या मनात पाप नाही दादा. श्री समर्थ धोंडराज महाराजांच्या मंदिरात बसून आपण सांगायचं की आम्ही कमळ याच्या चिन्हावर दादा लढणार आहे आणि इथून पुढं जे काय पलूसच्या जनतेसाठी करायला लागेल ते आम्ही करायची मानसिकता आहे. पलूस शहर भारतीय जनता पार्टीतर्फे दादा आम्ही तुम-, तुमचं एकदा स्वागत करतो.